प्रशिक्षित मनुष्यबळ ही काळाची गरज असून शैक्षणिक धोरणांमधील बदलांच्या माध्यमातून ते उपलब्ध होऊ शकतं, असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं. यासाठी नवीन शैक्षणिक धोरणात व्यावसायिक तांत्रिक शिक्षक, रोजगाराभिमुख कौशल्य विकास यांना विशेष प्राधान्य देण्यात आलं आहे, असंही गडकरी यांनी सांगितलं. मंथनच्या वतीनं नागपुरात आयोजित शिक्षण परिसंवादात ते बोलत होते. शैक्षणिक धोरणाची उद्दिष्टं समजून घेण्याची गरज आहे, असंही त्यांनी म्हटलं. भविष्यातील नागरिक घडवण्यासाठी जे आवश्यक आहे त्यानुसार उद्दिष्टं निश्चित करून त्या दिशेनं वाटचाल करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. यावेळी गडकरी यांनी प्रबोधन, प्रशिक्षण आणि संशोधन यावर देखील जोर दिला.
आपल्याला विशेष रूपाने जो माणूस उभा करायचा आहे त्याचं प्रबोधन, प्रशिक्षण आणि संशोधन या तीन विषयावर जोर देण्याची अति आवश्यकता आहे. येणाऱ्या काळामध्ये हे जी नॉलेज ॲज ए पॉवर आहे, या नॉलेजचं रूपांतर देशाच्या हिताकरता, conversion of knowledge into wealth, हे आपलं भविष्य आहे. तंत्रज्ञानाचा उपयोग करून डिजिटल एज्युकेशन हे कशा प्रकारे देता येईल याचा विचार करायचा आहे.